जय सेवा. नना देवेंद्र मडावी. जसा की मीकुन मालूम मंता, नेंड बाताल दिन आंद. नेंड गोंडी भाषा दिवस. गोंडी भाषा दियाता नावोर आई बाबुलोरकुन, हेला हमियाकुन, दादालोरकुन, अदमे आदिवासी समाज तोर होजोर लोकुरकुन, अदमे ईद गोंडी भाषाता निर्मितीसाठी इदम मेहनत कीतूर्क आणि ईद गोंडी भाषा बने मात आणि ईद गोंडी भाषा मावा मुने वात, ओरकुन वंडे गोंडी भाषा दिनता बल्लेंग बल्लेंग शुभेच्छा मंता, जय जोहार मंता. संगवारी लोर, नेंड आदिवासी समाज तोर लोकुरसाठी मजाता दिवस मंता. संगवारी लोर, जसा की मीकुन मालूम मंता, इदेकता समाज बेके हंदीला आता आणि माक आदिवासी समाज बेगा मंतराट. ते संगवारी लोर, गोंडी भाषा इदेक मारीला आता, सबलोरकुन गोंडी भाषा वायो. इदेक आदिवासी आंदुर्क मती ओरकुन वंडे गोंडी भाषा वायो. इद बदम आतु? इदेना कारण माके मंतराट संगवारी लोर आणि आई बाबुलोर. बाकी की माक मावोर लोकुरकुने माक वेहवाट, बदम वड़काना, बदम बाकियाना, माक मावो पेकोरकुनेच वेहवाट की ईद गोंडी भाषा बच्चोर महत्व मंता आणि ईद गोंडी भाषा मंता इंजोर मावा अस्तित्व मंता. इदक बदा मंता, मावर आई बाबुलोरकुने वायो ईद गोंडी भाषा. ते माक मावो पेकोरकुन बदम वेहकाट? ते नावा आई बाबुलोरकुन विनंती मंता, निमट मिया पेकोरकुन वेहाट. गोंडी भाषा बदम आंदु, बदम वड़काना आंदु, मावोर आदिवासी लोकुर गोंडी भाषा बदम वड़कांतोर आणि मावा आदिवासी लोर बातां तिंतोर, काटोनुंग बाता इंतोर, कुसरीनुंग बाता इंतोर, इव मराकुन बाता इंतोर, इव पिट्टेनुंग बाता पोरोय मंतांग, मा गोंडी ते बाता वो इंतराट इव पिट्टेनुंग. इव सपाना पोलो माक मा पेकोरकुन गोंडी भाषा ते वेहता वाता पाहिजे. असके माव इद गोंडी भाषा इगा टिके मायर, मा पेकोरकुन वायर. आणि इदक बदा मंता, मा पेकोर गोंडी भाषा तिके जास्त लक्ष हेवोर. बाक्या की मा बाबुलोरकुने वायो इंजोर मा पेकोरकुन वंडे वायो. मा बाबुलोरकुन इव भाषांग वायनुंग ते मा पेकोरकुन वंडे वायनुंग. ते नावा बाबुलोरकुन विनंती मंता की निमट इव गोंडी भाषा मिया पेकोरकुन करहाट. निमट मिया पेकोरकुन करिकिट, असके ओर आपुना मुनेटा जनरेशन ओर वेहनुर. निका इगा इद गोंडी भाषा मारार. गोंडी भाषातुन पिसहानासाठी मावोर पूर्वज लोकुर इदम मेहनत कीतूर आणि गोंडी भाषा बने कीतूर आणि आणि मावा मुने इदा गोंडी भाषा वातु, गोंडी भाषा पिसानासाठी इदम मेहनत कीतूर ओरा पोरोय मंता मोतीरावजी कंगाली। सबलोरकुन मालूम मंता मोतीरावजी कंगाली बोर आंदुर। एना इद गोंडी भाषाता निर्मितीसाठी एना इदम हजोर भाग मंता, रोल मंता। ते माक वंडे और बदम मेहनत कीतुर आणि इद गोंडी भाषाता निर्मिती आतु। अदमे माक इद गोंडी भाषा बदम पिसार आणि इद गोंडी भाषा लोकुरकुन बदम वायर आणि लोक सबलोरकुन बदम वायर इदेना माक प्रयत्न कीता पाहिजे आणि ज्यादा से ज्यादा मावर लोकरकुन वेहता पाहिजे आणि प्रचार कीता पाहिजे। बाकी की बदम अंता इदे बोवाई गव्हर्नमेंट वांता आणि आपू आपुना रूल बने किंता, इदेनसे मावा आदिवासी समाजतून इदम प्रभाव आणता, माक परिणाम आणता। आजकाल मराकुन वडे इदम कधी लातोर, इदक मरा माकुने केडा गुट्टा पुट्टो आयार ते माक बेगा मनकाट आणखी आयो। ते इद केडादुन पिसानासाठी म्हणजे माकुन ओ केडादुन समजे माता पाहिजे। केडादुन माक पुनकट अस्के माक ओवेहकुन पिसिकट, ओवेहना बातल महत्व मंता इद माकुन वायर अस्के माक पुनकट ना। ते माकुन मराकुन पुनकट, माटिंग बाता आंदु, माटीना बाता पुरोय मंता, बिट्टेना बाता पुरोय मंता, सप्पा माकुन वाता पाहिजे। आणि ईज समाज, ईज गोंडी भाषातून पिसीला माक प्रयत्न कीता पाहिजे। अस्के ईद गोंडी भाषा पिसार आणि मावोर आणि ईद गोंडी भाषा ईद मावा आदिवासीता उंदी हजर रोल मंता ईद गोंडी भाषाता। अदमे मावा ईद संस्कृती मंता, ईद संस्कृतीतून बदम पिसिकाट इदेना बारे ते वंडे निमट सोचे किया किट इदम नना विनंती किंतुना। आणि निमट आपुना पेकोरकुन वेहकीट की ज्यादा से ज्यादा ईद गोंडी भाषाता प्रचार बदम कियानूर, बदम कीता पाहिजे। तानासाठी ओरकुन निमिकुन करिहिला लागर। सबसे मुन्ने नना इनका की निमट आपुना पेकुरकुन करहाट, निमट आपुना पेकुरकुन चांगला शिक्षण हिया कीट ते मावर पेकुर मुन्ने दायनूर आणि इद भाषा पिसार, निका इद भाषा इगाय मारार पुत्तीट। ते नावा मीकुन इदम विनंती मंता संगवारी लोर, आई बाबू लोर, हेला मिया सबकुन नना विनंती किंतुना। इद गोंडी भाषातून बदम पिसिकाट, मा संस्कृतीतून बदम पिसिकाट, मा केड़ा गुट्टातून बदम पिसिकाट, इदेन साठी निमट प्रयत्न किया कीट, नना वंडे प्रयत्न किया का, सबलोर प्रयत्न किया काट, आणि इद समाजतून मुने होई काट, अस्के मा इद भाषा पिसार आणि मावास बेगाना बेगा स्थान मंदर। निका माक इगाय मारकाट संगवारी लोर, माकुन बोराई सबलोर इदेक मावा काही हुडीला आतोर, सबलोर मैके वाईला आतोर की एरकुन साधन संपत्ती चांगला पुटांता, इदा मानता, ओदा मानता, इंजोर सबलोर मा आदिवासी समाज तिके वाईलातोर मती एरकुन वंडे माक बदम लड़े मायकाट इदेना बारे दे मने माक विचार कीता पाहिजे आणि सबलोर उंदी जागा वाता पाहिजे. असके मावातिगा उंदी युनिटी मंदार आणि मावा गोटुलदुन बदम पिसिस्ता वाता पाहिजे. इदेनासाठी वंडे निमट सबलोर प्रयत्न कीकीट इदम नना आशा किंतुना आणि आपण आपण पेकोरकुन गोंडी भाषा करी कीट मावा केडा गुट्टादुन पिसिक कीट इदम नना आशा किंतुना आणि नना असा मिकुन गोंडी भाषा दिनता वलेंग वलेंग शुभेच्छा. जय जोहार, जय भारत, जय गोंडवाना, जय आदिवासी, जय सेवा.